नमस्कार, मी सागर समदूर. आपण पाहतात twenty four Satpuda news channel. आज आम्ही आलो आहे सवन्याला. सवना येथील चंदनशेख नाग यांच्या मंदिराच्या परिसरामध्ये मी या लोकसभेच्या रणांगणात उतरलेले संदीप शेळके अपक्ष उमेदवार आहेत, यांच्याशी मी आज बातचीत करणार आहे. तर शेळके साहेब नमस्कार.
नमस्कार.
विषय असा आहे की तुम्ही या राजकारण या लोकसभेच्या रणधुमाळीत उतरलात, संग्रामामध्ये उतरलात, पण अचानकच तुम्ही या रणसंग्रामात उतरलात, हे अनपेक्षित असं कोणतं किंवा तुमचं असं जिल्ह्यात कोणतं असं काम आहे की तो तुम्ही या ही निवडणूक जिंकाल?
गेल्या बावीस वर्षापासून मी सहकार, शिक्षण, आरोग्य या क्षेत्रामध्ये काम करतो आहे. पंधराशे तरुणांना रोजगार दिला. चाळीस हजार माझ्या माता भगिनींचं बचत गटाचं संघटन मी जिल्ह्यामध्ये बांधलेलं आहे. एकशे पंच्याहत्तर कोटी रुपयांचं कर्ज वाटप फक्त आम्ही माता भगिनींना आर्थिक सक्षम करण्यासाठी, त्यांनी स्वतःच्या पायावर उभं व्हावं, उद्योग व्यवसाय उभा उभे करावे यासाठी दिलेलं आहे. फार मोठं काम आम्ही महिलांच्या संदर्भात करतो आहे. सोबत दहा हजार तरुणांना त्यांच्या पायावर उभं होण्यासाठी मी आर्थिक सहाय्य मार्गदर्शन केलेलं आहे. आणि अनपेक्षित म्हणता येणार नाही, राजर्षी शाहू महाराजांनी जे कार्य कोल्हापूर संस्थांमध्ये केलं त्या विचारांचा वसा आणि वारसा घेऊन आम्ही संस्थेचं काम करत असताना बावीस वर्षामध्ये सातत्यानं अनेक सामाजिक उपक्रम राबवले, शेकडो उपक्रम राबवले की ते एका दमात मला सुद्धा सांगता येणार नाही. वनराई बंधारे आहेत, शेतकऱ्यांना बांधावर खत पोहोचवणं आहे, रक्तदान शिबिर आहेत, आरोग्य शिबिर आहेत की माझ्या एका रक्तदानाला, माझ्या शिबिराला एका माझ्या हाकेवर तीन तीन हजार मुलं एकाच वेळेस रक्तदान करतात. इंडिया बुक्स ऑफ रेकॉर्डमध्ये त्याची नोंदसुद्धा झालेली आहे. मुंबईला हॉस्टेल आहे की जिथं मुलं मुली रुग्ण राहू शकतात. संभाजीनगरला आरोग्याची व्यवस्था आहे. सातारा, सांगली, कोल्हापूरला पूर परिस्थिती आली तेव्हा पंचवीस लाखांचा निधी आम्ही जिल्हाभरातून गोळा करून पाठवला. संग्रामपूर, जळगाव, जामोदला पूर परिस्थिती आली तर जिल्ह्यामधून पहिला असं माझं काम होतं एक नेतृत्व म्हणून की मी तिथं तीन तासात पोहोचलो आणि दहा दिवस आम्ही तिथं अन्न, पाणी आणि वैद्यकीय शिबिरं राबवली. असंख्य उपक्रम आहेत की हे अनपेक्षित नाही आहे, अचानक नाही आहे. एवढंच आहे की समाजकारण, आर्थिक व्यवहार, व्यापार सुरू होता, पण राजकारणामध्ये येण्याचा निर्णय घेतला. त्याला काय
जिल्ह्यामध्ये तुम्ही आज बरेच फिरले असाल, संपूर्ण जिल्हा तुम्ही आज पायदळी केला आहे. आज जिल्ह्याचं चित्र कसं दिसतं तुम्हाला? आणि मला एक सांगा की प्रतापराव जाधव काय व्यवस्थित नव्हते का? कशाला बंड पुकारलं तुम्ही त्यांच्या विरोधात? चांगलं काम करत होते ते, कशाला कशाला उगाच तुम्ही उडी मारली?
तुम्ही जर माझ्या वयाच्या सगळ्या लोकांना विचारलं की प्रतापराव खरंच चांगलं काम करत होते का, तर त्याचं मला मी आत्मविश्वासानं सांगतो की इथल्या दहा लोकांपैकी एकानं जरी सांगितलं की ते खरंच चांगलं काम करत होते, तर आपण आता या मुद्द्यावर सुद्धा माघार घेऊ. कारण जनतेमध्ये त्यांच्या मत त्यांच्याबद्दल नाराजी नाही आहे, उद्रेक आहे. मुळात मुद्दा असा आहे की एक व्यक्ती म्हणून माझा कोणाला विरोध नाही. मुद्दा आहे की ते निष्क्रिय खासदार आहेत, संसदेमध्ये बोलत नाहीत, संसदेमध्ये प्रश्न विचारत नाहीत.
एक उत्कृष्ट खासदार असताना तुम्ही त्या खासदाराच्या संदर्भात निष्क्रिय खासदार म्हणता, काय जिल्ह्याचा विकास नाही केला का त्यांनी, असं वाटत नाही का तुम्हाला?
उत्कृष्ट खासदाराची ही परिस्थितीच नसती आली माझ्यासारख्या तरुणाला या ठिकाणी यायची. ते नेते नाही आहेत, ते ठेकेदाराचे मोरखे झालेले आहेत. मुळात मुद्दा असा आहे की मी ही चळवळ चालू केली, वन बुलढाणा मिशन. राष्ट्रमाता जिजाऊंचा जिल्हा आहे, संत गजानन महाराजांची भूमी आहे, संत चोखामेळांची, संत सैलानी बाबांची भूमी आहे, मा जिजाऊंची भूमी आहे.
माझी जिजाऊंची.
या भूमीमध्ये पातोड्याला बाबासाहेब आलेले होते, तुकडोजी महाराज, गाडगे बाबा आलेले होते. वेगवेगळ्या महान संतांचा, महापुरुषांचा वारसा आमच्या भूमीला लाभलेला आहे, महान मातांचा वारसा लाभलेला आहे. आणि एवढं सगळं असताना आमच्या जिल्ह्याला मागासलेलं म्हटलं जातं. त्यामुळे प्रत्येकाला वेदना होतात. हा कलंक पुसला पाहिजे, मागासलेपणाचा कलंक पुसला पाहिजे. याच्यासाठी मी वन बुलढाणा मिशन, सगळ्यांनी एकत्रित यावं आणि एक होऊन काम करावं आणि या जिल्ह्याला एक बनवावं, वन नंबर बनवावं, यासाठी आपण ही चळवळ चालू केली. मी जनतेचा जाहीरनामा आणला, पक्ष पक्षांचे जाहीरनामे आणतात, मी जनतेचा जाहीरनामा आणला. आजपर्यंत सत्तर हजार लोकांनी मला पत्र लिहिलेली आहे.
कसं सुचलं तुम्हाला हा जनतेचा जाहीरनामा तयार करावा?
का आपण जर आता आपल्याकडे पक्ष नाही आहे, बॅनर नाही आहे, तर स्वतंत्र भूमिका घेऊन जायचं. मी स्वतः एकटा कोणीच नसतो. जन्मच जर माझ्यासोबत आलं, जनता माझ्यासोबत आली तरच माणूस पुढे जात असतो. त्याच्यामुळे मी जनतेमध्ये गेलो. मी सातत्यानं जनतेचा जाहीरनामा आणला. एक सुंदर डॉक्युमेंट आपण तयार केलेलं आहे, तुम्ही सगळ्यांनी ते वाचावं, बघावं. की मी तर काल चिखलीच्या सभेमध्ये सुद्धा म्हटलं की ज्यांना मला मतदान नाही करायचं त्यांनी करू नका, पण ते एकदा डॉक्युमेंट्स वाचा की जाहीरनामा कसा असला पाहिजे, पीपल्स मॅनिफेस्टो कसा असला पाहिजे आणि जिल्हा विकासाची भूमिका काय असली पाहिजे. पाचशे गावांमध्ये मी परिवर्तन रथयात्रा काढली, सत्तर गावांमध्ये सं संवाद मेळावे घेतले, सोयाबीन कापसाच्या भाववाढीसाठी परिवर्तन पदयात्रा काढली.
अनेक लोक तुमच्या शिक्षणाबद्दल सुद्धा विचारतात की बा शेळकेंचं शिक्षण पाहिजे तसं झालेलं नाही आहे. तुम्ही शिक्षण किती झालेलं आहे सांगा आमच्या करता.
नाही, माझं मी बी ए ग्रॅज्युएट आहे.
बरं.
हो, जसं पाहिजे तसं झालं नाही मला वाटतं, म्हणजे याचा अर्थ नाही कळाला मला.
जनता अशी म्हणते की बा संदीप शेळकेंचं शिक्षण पूर्ण नाही झालेलं. मग आता राजकारणाच्या दृष्टिकोनातून म्हणतात की शैक्षणिक दृष्टिकोनातून म्हणतात. हा हा त्याच्या मागचा एक एक
हा, तुम्ही बरोबर आहात. तुम्ही पत्रकारितेच्या अँगलने विचारलं तर तो राजकीय शिक्षण माझं पूर्ण झालेलं नाही असं त्यांचं म्हणणं आहे, असं म्हणूया का?
हा आता हे जनता म्हणते, हा जनतेचा प्रश्न आहे की बा संदीप शेळकेंचं पाहिजे तसं जे शिक्षण पूर्ण नाही झालं, संदीप शेळके नवखी आहेत, संदीप शेळकेंनी मधातच उडी कशाला मारावी, हा हा जनतेचा प्रश्न आहे.
आता जे जे ने हो हा ज्यांचं ज्यांचं राजकीय शिक्षण तीस ज्यांचं राजकीय शिक्षण सरपंच साहेब तीस तीस चाळीस चाळीस वर्षाचं झालेलं आहे, त्यांनी विकासाच्या बाबतीत काय दिवे लावले ते आम्हाला सांगावे.
हा जनतेचा प्रश्न मी समाजापर्यंत तुमच्या
<laughs> निश्चितपणे आम्ही त्याला उत्तर देऊ. मुळात मुद्दा असा आहे की हे बघा, भारताच्या स्वातंत्र्याच्या शहात्तर वर्षानंतरचा काळ आहे. जुनं नवीन असं कोणी नसतं. जुनं नवीन कशामध्ये असतं? कोणी एखाद्या राजकीय व्यवस्थेमध्ये निवडणुका लढणं, अनुभव घेणं, जनतेपर्यंत जाणं. अहो, मी बावीस वर्ष जनतेमध्येच आहे. सहकारात काम करणारा माणूस हा जनतेच्या सुखदुःखाचा भागीदार असतो, तेव्हाच तो सहकार मोठा उभा करू शकतो. परंतु या लोकांना आता माझ्याकडं बोल माझ्यावर टीका करण्यासाठी मुद्दे नाही आहेत, त्याच्यामुळे हे बोलत राहतात. नौखेपणाचा विषय नाही आहे. माझे भाषणं तुम्हाला नौख्यासारखे वाटतात का? मी जे फिरलो, मी आठशे गावांमध्ये गेलो. खासदार किती गावांमध्ये गेले त्यांना ते विचारावं. त्यांना जेव्हा लोक भेटायला जातात तेव्हा ते म्हणतात हे गाव कुठं आहे. हे तुम्हाला दोन तीन गावाचं उदाहरण सांगतो मी. शहापूरच्या लोकांनी विचारलं विचारलं त्यांनी शहापूर कुठं आहे म्हणे. तर ते मुद्दा असा आहे की त्यांचा संपर्क नाही, विकास नाही. त्याच्यामुळे त्यांनी काय केलं, आता दोन दिवसानंतर वोटिंग आहे, त्याच्यामुळे त्यांनी काय केलं हा विषय संपलेला आहे. मी माझी भूमिका घेऊन जातो आहे, विकासाची भूमिका, आणि त्या माध्यमातून लोक माझ्यासोबत प्रचंड मोठ्या प्रमाणात जुळलेले आहेत.
मी विकासाची भूमिका पुढे घेऊन जात आहे. माझ्याच्याने अनेक प्रश्न मी हाताळलेले आहेत असेही त्यांनी सांगितले आणि अनेक हातांना मी रोजगारसुद्धा दिलेला आहे. एवढंच नाही तर महिलांच्यापासून, बचत गटांच्यापासून तर पतसंस्थेच्या माध्यमातून त्यांनी अतिशय चांगल्या पद्धतीनं त्यांच्या हातून समाजसेवाही सुद्धा घडत आहेत असं त्यांचं म्हणणं आहे. तर येणाऱ्या काळामध्ये बुलढाणा लोकसभा मतदारसंघामध्ये कोण खासदार होईल किंवा कोण खासदार होणार नाही हा नंतरचा प्रश्न, परंतु जनतेच्या समस्या मांडण्याच्यासाठी आज संदीप शेळके हे मैदानात उतरलेले आहेत आणि ते एक विजन घेऊन मैदानात उतरलेले आहेत. आम्ही असाच एक कार्यक्रम पुढे नेणार आहोत आणि संदीप शेळके यांच्या संदर्भात अजून काही जाणून घेण्याच्यासाठी आम्ही पुन्हा त्यांच्यासोबत बातचीत करणार आहोत.